नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे भूतांचा वावर या आपल्या मराठी भयकथा चॅनलवर. मित्रांनो, आजची आपली कहाणी मला माझ्या मैत्रिणीने सांगितली होती. ती एका गुजराती कुटुंबातली आहे. त्यांच्या गुजराती परिवारामधली ही घटना घडलेली आहे. घडलेली घटना ही तिच्या माझ्या मैत्रिणीच्या मावशीच्या जीवनात खरीखुरी घडलेली कहाणी आहे, जी तिच्या लग्नादिवशी घडलेली होती. माझ्या मैत्रिणीच्या मावशीचं तिच्या तरुणपणी घडलेली ही घटना होती. तिचं लग्न ठरलं होतं आणि पूर्वीच्या काळी लग्नामध्ये फार सारी फंक्शन्स आणि परंपरा, विधी, रस्मे करावी लागत होती. त्यामुळे लग्नासारख्या गोष्टी ह्या साधारण आठ ते दहा दिवस तरी चाललेल्या असायच्या. लग्नाच्या दिवशी त्याच्या आधी आठ ते दहा दिवस सगळी रस्म केली जायची. त्यामुळे लग्नाचा फंक्शन हा आठ ते दहा दिवस, बारा दिवसापर्यंतचा असायचा. तोपर्यंत सगळी माणसे, पाहुणे रावळे हे त्यांच्या घरीच थांबली होती. त्यांची फॅमिली फार मोठी होती. बरीच माणसे त्यांच्या घरात होती आणि ती मावशी तीन नंबरची बहीण होती. त्यामुळे तिच्या आधीच्या दोन बहिणी शिवाय तिच्या आईच्या सुद्धा दोन चुलत बहिणी होत्या. त्या देखील त्या लग्नात आल्या होत्या. सगळे विधी आणि रस्मी लग्नाआधीची चालू झाली होती. सुरुवातीपासनंच मावशीच्या आईच्या बहिणी म्हणजेच तिच्या मावशा.
त्या दोघीही त्या लग्नात तर आल्या होत्या, पण एका वाईट आणि कुत्सित मनाने त्या दोघी काहीतरी षडयंत्र घेऊन आल्या होत्या. कारण त्या दोघींना हे लग्न तर होऊन द्यायचं नव्हतं. अशाच मानसिकतेने आणि तयारीने त्या दोघीही आल्या होत्या. त्या दोघी तिच्यासमोर मात्र भरपूर चांगलं वागायच्या आणि आतमधनं त्यांची वेगळीच तयारी चालू होती. वेगळीच म्हणजे एक भयानक असं षडयंत्र त्या दोघी ठरवून आल्या होत्या. त्यांनी त्या नवरीला एक तिच्यावरती भयानक अशी काळी विद्या, मारणविद्या केली होती. त्याचा प्रभाव हळूहळू आता दिसू लागला होता. सुरुवातीचे एक दोन फंक्शन्स तर एकदम चांगली झाली, पण नंतर मात्र त्या नवरीला तिच्या आतच ती कैद असल्यासारखा भास होत होता. तिला एक वेगळीच भीती वाटत होती आणि ती फार घाबरून राहायची, दबकून राहायची. तिला असं वाटायचं की तिच्या आत आणखीन कोणीतरी आहे जे तिच्यावर ताबा मिळवतंय, असं तिला वाटू लागलं होतं. हळूहळू मात्र तिने लग्नाच्या फंक्शन्समध्येच काहीतरी विचित्र असे कार कामं करायला सुरुवात केली. नवरीने तिच्या आजूबाजूची सगळी सामानं अचानक ती फेकायची, उधळून टाकायची आणि ती वेड्यासारखी किंचाळायची. ते तेव्हा तिचे डोळेसुद्धा लाल आणि पांढरे व्हायचे. एकदम ती एखाद्या पिशाच्या अंगात संचारावं असं वागायची. तिने बऱ्याचदा तिच्या जवळच्या माणसांचा जीव घ्यायचा असा सुद्धा प्रयत्न केला. नंतर तिला हलवल्यानंतर आणि तिला किंचाळून किंचाळून तिच्यावर हात उगारल्यानंतर ती शांत व्हायची आणि बेशुद्ध पडायची. ती शुद्धीवर यायची तेव्हा मात्र ती अचानक रडायची. तिने काहीतरी विचित्र केलं आहे असं तिला जाणवायचं, पण ते तिने केलेलं नसायचं. त्यामुळे ती सगळ्यांची रडून माफी पण मागायची. पण आता हळूहळू तो प्रकार तिचा वाढत चालला होता. लग्नाला आता चारच दिवस बाकी होते, पण तोपर्यंतच्या विधींमध्ये आता अडथळेच आले होते. त्यामुळे तिने तिच्या आईने एका चांगल्या माणसाला आणि मोठ्या पुजाऱ्याला ही सगळी घटना सांगून त्याला आपण ह्या घरामध्येच बोलवावे आणि तिला दाखवून घ्यावे. कारण तिला तिच्या आईला हे तर लक्षात आलंच होतं की तिच्यावरती नक्कीच काहीतरी वाईट गोष्टीचा प्रभाव झाला आहे. ती नवरी होती, त्यामुळेच कदाचित तिच्यावरती चुकून एखादी वाईट शक्ती हावी व्हायला आली असावी असं तिला वाटले. तिला सुरुवातीला वाटले की आपल्या मुलीकडूनच काही चुका झाल्या असतील, त्यामुळेच ती वाईट शक्ती आता तिच्याजवळ आली आहे असं तिला वाटत होतं. याच भीतीपोटी तिने त्या एका मोठ्या पुजाऱ्याला तिच्या घरी बोलावले आणि तिला घड त्याला घडलेला सर्व प्रसंग सांगितला. त्या पुजाऱ्याने तिला पाहिले. नंतर त्याने त्या सगळ्या नातेवाईकांची ओळख करून घेतली. तेव्हा मात्र तिला त्या पुजाऱ्याला तिच्या दोन्ही पण बहिणी म्हणजेच दोन्हीही मावश्या त्यांचीसुद्धा तिने ओळख करून दिली. त्या पुजाऱ्याला बघताच त्या मावशांनी त्यांची नजर चोरली आणि त्या इकडे तिकडे घाबरलेल्या अवस्थेत बघू लागल्या. तेव्हा त्या पुजाऱ्याला सगळ्या घटना लक्षात आल्या. त्याला त्या दोघींमध्ये काहीतरी गडबड आहे, त्याच दोघी काही कारस्थान करत असतील असा त्यांनी संपूर्णपणे विश्वास होता. पण त्या पुजाऱ्याने लगेचच त्या माणसांना काही सांगितले नाही.
त्या पुजाऱ्याने नंतर त्या दोन्ही पण बायकांवरतीच, म्हणजे नवरीच्या आईच्या दोन्ही पण बहिणींवरती नजर ठेवायला सुरुवात केली. आता त्या पुजारी आल्यापासनं त्या दोघीही सावध झाल्या होत्या, पण त्यांनी त्यांचं षडयंत्र हे चालूच ठेवलं होतं. त्यांनी विचार केला, दोन दिवस आपण दुर्लक्ष करूयात, पण नंतर लग्नादिवशी त्यांनी मोठा कारस्थान केलं होतं. मोठी तांत्रिक विधी केली होती, जेणेकरून आपण त्या नवरीचा त्या तिच्या विवाहा दिवशीच काहीतरी घातपात करायचा, अशा त्या तयारीतच होत्या. तो ब्राह्मणसुद्धा तिच्यावर नजर ठेवून होताच. त्याने नवरीजवळ काही महत्त्वाच्या देवीच्या वस्तू दिल्या होत्या. त्याने अंबामातेच्या पायाखालची हळदी कुंकू रोज त्या नवरीला कपाळावर लावण्यासाठी सांगितले होते आणि शिवाय तो एक मंत्रून त्याने एक वस्तू तिच्याजवळ दिली होती. ती वस्तूसुद्धा त्याने तिच्याजवळ ठेवण्यास सांगितली होती. तशा पद्धतीनेच नवरीच्या आईने सगळं काही सुरळीत चालू ठेवलं होतं. पण अचानक लग्नाच्या दिवशी मात्र त्या दोन्हीही मावशांनी केलेले कारस्थान हळूहळू त्याचा प्रभाव नवरीवर होऊ लागला होता. नवरी अचानकपणे बिथरल्यासारखी आणि वेड्यासारखी वागू लागली. ती स्वतःचे हातपाय झाडून घेऊ लागली आणि तिच्याजवळ कोणी येऊन तिला सावरण्याचा प्रयत्न केला तर ती त्या माणसांना सुद्धा फेकून टाकत होती. तिच्यात एक वेगळीच भयानक शक्ती संचारल्यासारखे वाटत होते. अशाच आता मात्र सगळी माणसं घाबरून गेली. त्यांनी विचार केला की आता नवरी वरती काहीतरी वाईट शक्तीने तिचा प्रभाव दाखवला आहे, असा सगळी विचार करत होती आणि ती आता हे लग्न होऊ देणार नाही.
अशा विचारात असतानाच तिची आई त्या पुजाऱ्याकडे गेली आणि ती त्याला म्हणू लागली, आपणच याच्यावर काही उपाय काढावा. तेव्हा त्या पुजाऱ्याने सगळ्यात आधी तिच्या दोन्हीही बहिणींना, चुलत बहिणींना त्या घरातून आणि त्या परिसरातून बाहेर हाकलण्याचा साठी सांगितले. त्या पुजाऱ्याने सांगताक्षणी तिने विचारले की यांचा काय संबंध आहे? तेव्हा तो पुजारी म्हणाला की त्या दोघींनी तिच्यावरती करणीचा मारण प्र प्रया प्रयोग केला आहे, कारण त्या दोघींचा संसार हे व्यवस्थित नाही आहेत. दोघींचे संसार अर्ध्यात मोडले आणि आज त्या दोघी एकट्याच आहेत आणि तुझा संसार आणि सगळं काही सुरळीत झालं आहे, त्यामुळे त्या तुझ्यावरती जळत आहेत, म्हणून त्यांनी तुझ्या मुलीवरती मारण विद्या केली आहे. तुमची मुलगी संपूर्णपणे त्या दोन्हीही मुली महिलांच्या ताब्यात आहेत, त्यामुळे त्या तिला ताब्यात ठेवून तिच्यावरती एका सैतानाची हाव संपूर्णपणे हावी करून सगळा बदला घेण्याचा त्या दोघीही षडयंत्र करत आहेत. हे सगळं कळाल्यानंतर मात्र त्या त्या नवरीच्या आईने तिच्या दोन्हीही बहिणींना तिथून हाकलून लावले आणि इथे तिच्या आसपास सुद्धा फिरकण्यास मनाई केली. पण तिने तिच्या बहिणींना तर लांब केलं, पण आता आपल्या मुलीला कसं वाचवायचं ह्या विचारात असतानाच तो ब्राह्मण म्हणाला की काही काळजी करू नका. त्या ब्राह्मणाने त्या महिलेला एक पाण्याचा कलश दिला. ते साधंसुधं पाणी नाही, तुम्ही त्या पाण्याने नवऱ्या मुलीला आंघोळ घाला. तिच्या अंगावरून हे पाणी जाताच तिच्या अंगावर ज्या काही मारण शक्ती विद्या केल्या आहेत त्या संपूर्ण नाहीशा होतील. हे पाणी साधंसुधं नाही, देवी अंबिकेच्या रोजच्या अभिषेकातलं जल आहे.
मी त्या देवी अंबिकेचा पुजारी आहे आणि एक भक्तसुद्धा. त्यामुळे मी रोज तिच्या अभिषेकाचं जल हे साठवून ठेवतो आणि मी हे जल रोज पिण्यासाठी आणि अशाच पद्धतीने तुमच्यासारखी काही माणसे आली तर त्यांना तीर्थ म्हणून देतो किंवा त्यांना सुद्धा हे पाणी अशा प्रकारे वापरायला देतो. ज्यांना ज्यांच्यावर काही वाईट शक्तीचा परिणाम केलेला असेल तो ह्या पाण्याच्या स्पर्शानेच नाहीसा होतो. त्यामुळे हे जल हे खूप पवित्र आहे. ह्याच्या प्रभावाने तुमची मुलगी पुन्हा आधीसारखी होईल आणि संपूर्ण तिचा लग्नाचा विधीसुद्धा व्यवस्थित निर्विघ्न पार पडेल. असं सांगितल्यानंतर तिच्या आईने उशीर न करता आपल्या मुलीला त्या जलानेच आंघोळ घातली आणि संपूर्णपणे एक विधिवत पूजा अर्चना केली. घरात अंबिकेची पूजा केल्यानंतर आणि आपल्या मुलीला पुन्हा तिने नवरीसारखे सजवून लग्नासाठी मंडपात आणले. संपूर्णपणे निर्विघ्नपणे लग्नाचा कार्य हे उत्तमरित्या पार पाडले. आता नवरीच्या मुलीने नवरीच्या आईने त्या ब्राह्मणाचे फार आभार मानले आणि त्याला सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि ती म्हणाली, तुम्हाला हे सगळं कसं काय माहीत झालं? तेव्हा त्या पुजाऱ्याने सांगितलं की मी जेव्हा पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांची ओळख करून दिली तेव्हापासनंच मला त्या दोघींवर संशय होता. मी त्यांच्यावर नजर ठेवून होतो आणि त्यांनी तुमच्या मुलीला जीवे मारण्याचाच प्रयत्न केला होता. त्यांनी संपूर्णपणे तो कट रचला होता. त्या दोघींनी भयानक अशा काळ्या मारणविद्येचा प्रयोग तिच्यावर केला होता. आता तुमची मुलगी संपूर्णपणे त्या खतऱ्याच्या बाहेर आहे.
आता तुम्ही काही काळजी करण्याची गरज नाही, पण तुम्ही तुमच्या त्या दोन्हीही बहिणींपासून सावध राहा, कारण त्यांना परत कधीही जवळ करू नका. त्या दोघीही तुमच्यावर वाईट नजरेनी आहेत. तुमचं चांगलं व्हावं असलेलं त्यांना बघवत नाही. त्यामुळे तुम्ही जितक्या त्या दोघींपासून लांब राहाल तितक्या सुरक्षित राहाल, असं त्या ब्राह्मणाने सांगितलं. मैत्रिणीने असा सगळा घडलेला प्रकार सांगितल्यानंतर माझ्या अंगावर काटा आला आणि इतक्या क्रूर पद्धतीने आपल्याच नात्यातली काही जवळची माणसं वागू शकतात यावर विश्वास बसला. खरंच काही आपल्या जवळचीच माणसं असतात जी आपलं चांगलं झालेलं बघून त्यांना आपला तिरस्कार वाटतो. ती माणसं वरून तर आपण फार चांगले आहोत असं दाखवतात, पण आतल्या आत त्यांची भयानक कारस्थानं चालू असतात. ते फार कूटनीतीने वागतात आणि आयत्या वेळेस त्यांची चाल चालतात. अशा माणसांपासून नेहमी आपण सावध राहिलं पाहिजे. मैत्रिणीने तिच्या मावशीच्या बाबतीत घडलेला सगळा हा प्रकार सांगितला आणि नंतर तिने सांगितले की माझ्या मावशीच्या बाबतीत फार भयानक घडून गेलं. आमच्या गुजराती परंपरेमध्ये अशा विद्यांना एक मारण भयानक तांत्रिक विद्या म्हटलं जातं. ती सगळ्यात मोठी काळी विद्या आहे. त्यात एक प्रेत बांधून त्या त्याला त्या व्यक्तीवर सोडलं जातं आणि ती व्यक्ती नंतर त्याच्या सहाय्याने त्या व्यक्तीचा जीव घेते, जीवघेणा त्याच्यावर हल्ला करते. ह्या सगळ्या गोष्टी फार भयानक वाटल्या. ही होती आजची आपली कहाणी. कहाणी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.